नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण अगदी झटपट तयार होणारं खायला छान खमंग असं वांग्याचं भरीत बनवणार आहोत. तर बऱ्याच जणांकडे कांदा वांग्याची सट असते, म्हणजे जोपर्यंत चंपाषष्ठी म्हणजे सट होत नाही तोपर्यंत कांदा आणि वांगं खात नाही आणि सटीपासून कांदा आणि वांगं खायला सुरुवात करतात. त्यामुळे चंपाषष्ठीला वांग्याचं खास असं महत्त्व आहे. तर हे वांग्याचं छान खमंग असं भरीत कसं बनवायचं हे आज बघूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ह्यासाठी मी वांगं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता ह्या पद्धतीने आपण याला चिरून घेणार आहोत. चिरल्या चिरल्याच वांगं पाण्यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे वांगं काळं पडत नाही. तर ह्या पद्धतीने तुम्ही जर वांग्याचं भरीत केलं तर खायला अगदी अफलातून लागतं आणि ह्यासोबत जर बाजरीची भाकरी असेल तर वाह क्या बात है. तर सर्वात आधी आपण काय करूया, वांग्याचं भरीत करून घेऊया. तर तुमच्याकडे चंपाषष्ठी म्हणतात का सट म्हणतात, कमेंट करून नक्की सांगा. आता हे वांगं असं चिरून घेतल्याच्या नंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. बऱ्याचदा वांगं गॅसवर भाजून देखील त्याचं भरीत बनवलं जातं, पण वांगं बऱ्याचदा आतून खराब निघतं. त्यामुळे आज आपण जरा वेगळ्या पद्धतीने हे भरीत बनवून घेणार आहोत. नाहीतर तुम्ही जर गॅसवर वांगं भाजून भरीत केलं तर त्याला छान असा स्मोकी फ्लेवर येतो आणि खायला त्या पद्धतीने केलेलं भरीत देखील अतिशय भन्नाट असं लागतं. तर वांगं चिरून झालेलं आहे, याला पाण्यामध्ये आता आपण घालून घेतलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही वांगं भाजून भरीत बनवता की वांगं परतून भरीत बनवता, कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर वांग्यामध्ये आपण ॲड करतो ती म्हणजे कांद्याची पात. तर कांद्याची पात तुम्ही घालता की नाही घालत हे देखील कमेंट करून नक्की सांगा, मला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. तर वांगं चिरून घेतल्यानंतर गॅसवर एक जाड बेसची कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. पण त्याआधी ह्या पाण्यातल्या फोडी स्वच्छ कळकळून मगच कढईमध्ये घालून घ्यायच्यात. आता कढई छान गरम झाली आहे, यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये चिरून घेतलेले वांगे घालायचे. तर तुम्ही छोटे छोटे वांगे देखील भरतासाठी वापरू शकता, पण मोठ्या वांग्याचं भरीत देखील खायला छानच लागतं. आता ह्या फोडी छान निथळून तेलामध्ये घालून घ्यायच्यात आणि यावर झाकण ठेवून याला मऊ होईस्तोवर आपल्याला मस्त परतून घ्यायचं आहे.
तर ह्या वांग्याचं भरीत ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, कळण्याची भाकरी ह्यासोबत खायला खूप छान लागतं. तर तुम्ही कुठली भाकरी खाता हे देखील कमेंट करून सांगा. आता फोडी सगळ्या घालून घेतलेल्या आहेत. ह्यावर झाकण ठेवायचं आणि याला मस्तपैकी वाफवून घ्यायचं आहे. तर तुम्ही यामध्ये लसूण मिरचीचा ठेचा करून देखील घालू शकता, त्यामुळे देखील लसणाचा खूप छान फ्लेवर हा भरतामध्ये उतरतो. त्यानंतर मिरची जर खायची नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडरचा वापर देखील यामध्ये करू शकता. तर सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. ह्यामुळे वांगं लवकर मऊ होतं. तर आता मी छान याला तेलात असं मस्त परतून घेते आहे. तर वांगं अजून बऱ्यापैकी शिजायचं राहिलं आहे. ह्याच्यावर आता आपण झाकण ठेवून घेऊया. जोपर्यंत वांगं वाफवलं जात आहे तोपर्यंत 2 कांदे घेतलेत आणि कांदे छान बारीक असे आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. तुम्ही चॉपरमध्ये देखील कांदा कट करून घेऊ शकता. कांदा जेवढा बारीक कट करता येईल तेवढा बारीक आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर ह्याच पद्धतीने मी हे 2 कांदे परतून घेते आहे आणि यामध्ये कांद्याची पात देखील तुम्ही घालू शकता, ह्यामुळे भरीत खायला खूप छान लागतं. तर आता आपण हा कांदा चिरून घेतोय आणि मोस्टली चंपाषष्ठीला सगळ्यांच्याच घरी वांग्याचं भरीत, वांग्याची भाजी बनवली जाते, त्यासोबत रोडगा असतो. रोडगा म्हणजेच बाजरीची जाड भाकरी. आता कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे. जेवढं शक्य होईल तेवढं बारीक आपल्याला हे सगळं चिरून घ्यायचं आहे. आता हे आपलं चिरून घेईपर्यंत वांगं अगदी मस्त परतून झालं असेल. आता याला साईडला ठेवायचं आहे आणि पुढची प्रोसेस करायची आहे. तर आता आपण वांगं छान परतलं गेलं आहे की नाही ते बघूया. झाकण काढून घेतलं आहे. याला परत चमच्याच्या साहाय्याने छान असं मिक्स करायचं आहे. वांगं मस्त परतल्या गेलेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर सुरुवातीला याला चमच्याच्या साहाय्यानेच असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद करणार आहे, कारण वांगं मस्त मऊ झालं आहे. आणि यानंतर मी कढई गॅसवरून उतरवून घेतली आहे आणि मॅशरच्या साहाय्याने आपण याला मॅश करून घेणार आहोत. ह्यामुळे वांगं छान असं एकजीव होतं. वांगं जेवढं छान असं एकजीव होईल तेवढं भरीत खायला छान लागतं. तर आता ह्या पद्धतीने ही प्रोसेस आपण करून घेतोय. बाकीची तयारी आपण अगोदरच करून घेतलेली आहे. आता हार्डली 2 ते 3 मिनिटामध्ये आपलं भरीत बनून तयार होणार आहे. आता हे मॅश केल्याच्या नंतर ह्यामध्ये आपण बाकीचं जे साहित्य आहे ते सगळं घालून घेणार आहोत. तर यामध्ये आता आपण कच्चा कांदा घालून घेतला आहे. तुम्हाला जर कच्चा कांदा खायला आवडत नसेल तर कांदा तुम्ही परतून देखील यामध्ये घालू शकता. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि घरामध्ये जर ॲव्हेलेबल असेल तर कांदा पात देखील यामध्ये तुम्ही घालून घेऊ शकता. आता बाकी साहित्य घालून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे सगळ्यात आधी. त्यानंतर यामध्ये आपण घालून घेणार आहोत लाल मिरची पावडर. तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार घालून घ्यायचं आहे. त्यानंतर गरम मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे, म्हणजे ज्याला आपण काळं तिखट म्हणतो. थोडासा किचन किंग मसाला देखील तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आपल्या घरात जो ठेवणीतला मसाला असतो तोच घालायचा आहे आणि कांदा लसूण मसाला घातला तरी देखील चालेल. आणि थोडंसं कच्चं तेल घालायचं. ह्या कच्च्या तेलाचा फ्लेवर खायला खूप छान लागतो. थोडासा यामध्ये शेंगदाण्याचा कूट देखील घालू शकता किंवा तुम्ही शेंगदाणे तळून देखील यामध्ये ॲड करू शकता. तर आता हे सगळं छान असं मस्त एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपलं भरीत खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर याला आता आपण सर्व करून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, आज मी मस्तपैकी वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी आणि हिरव्या मिरचीचा ठेचा म्हणजेच खरडा बनवलेला आहे. तर मस्तपैकी आपलं ताट खाण्यासाठी तयार झालं आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली ते कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.